मोर मला म्हणतो तो पोटचा.
कुशाल पोटचा म्हणतो.
ए पिंटक चिले माने तोंडाच्या.
चाल दे. चाल दे.
हा?
हा, किती गेलं?
किती केलं ना बाबा? ए बाबा, किती केलं ना?
हा, चाल दे. हा,
मी त्याच्या बापासारखा नाही.
होय त्याचा बाप, होय त्याचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्याचा काही चुकलं नाही, कारण त्याचा बाप आणि माझा बाप हे एकामेकाच्या पोटचे.
हा, बर बरं बरं.
अरे पाचच्या माणूस आली आईची गाण म्हणजे. घाण घाण किती झाली ती पत्रवाड्या खेळ खेळ.
मग तू आधी काल आला होता, तो गोळा करून घ्यायचा.
केळ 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 मी पाहिलं केळ केळ बायालू गोडवणे असं सोलून सोलून सोलून.
सोलून मग लोक काय सगळं खाता का सोलून?
अय भाऊ, काय म्हणला तो? काय म्हणला?
बापाच्या सुना म्हणला तो.
बापाला सुना म्हणला, त्याला कारण आहे बोकड्याच.
काय कारण? अय, बोकड्याचं आज काही काम नाही, उद्या.
एकादश आहे का?
हा हा, नाथ आहे का?
हा का बाबा? कारण मग त्याला नाथ आहे. हो, माझ्या माग म्हण.
बरं बरं. हा, मग तुझ्या माग
तुला नाथ ऐकायचं ना तर माझ्या माग म्हण. हा म्हण लवकर. ओय का तोंड्या?
आता तू तर म्हणे माझ्या माग, म्हणजे तू म्हणशील तसं म्हणा.
अरे बाबा, मी म्हणन तसं म्हण. हा म्हण
बरं, म्हणतो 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 ना.
म्हण म्हण ना लवकर.
तू कावा म्हणतो? तू म्हणतो कावा?
अय तरमलो द्या आकलीचा पत्ता आहे का तुला?
अरे ती घंटी काय?
तुला काय बारीक पोरवडी वाटलं का?
लोकांचं लेकरू फार उलटा पालटा करून टाकलं होता. मागच्या वर्षी तो बाबा धावून आला होता तावाला.
तेच नाही ना, ते मोठं झालं असं. अरे बाबा, नाथ म्हणजे कसं आहे? नात्यात नाथ,
हा, नात्यात नाथ पोलीस एवढं तोंड इसकून म्हणू पोलीस नाथ.
उली सग नाथ म्हण बुवा. तिला तुमच्या तोंडीचा काय जात?
आमचं का नाही जात तिकडे? जाऊ दे तिकडे. होय.
काही तरमलो दे, काही बोलत. अरे बाबा, काय पूर्वी नाचले म्हणलं बरोबर.
हा, काय प्री नसल्या म्हणून बघता राजारी नित्य निघाल झाला
अहो ओ त्या सरस्वती मध्ये सूर्यनामा झाले म्हणला महाराज.
हाय का नाही?
मग अहो
म्हणून बघता राजारी आता याच्या पाठीमागं काय व्हायला पाहिजे?
याच्या पाठीमाग व्हायला म्हणला ती वळवळ.
वळवळ झाली, वळवळ थोडी झाली का?
वाहू वाहू द्या, 2 दिवस बाकी आहे. वळवळ झाली शिवाय माझ्या का भाऊ? तुला 17 वखत सांगितलं, बोकड्याची दाढी वाढून घेतली तुला.
जाऊ दे, आजच्या दिवस आहे ती.
तुला काय माझ्या दाढी काय करू राहिला?
वाढ म्हणजे तो
हा काय करतो
काय नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. बाबा
तुला माझ्या दाढीचं काय पडलं? आजच्या दिवस आहे ना, उद्या सगळं काढून टाकेल.
का बरं उद्या का सडत बाबा?
आजच्या दिवस आहे.
तुला 17 वखत सांगितलं, त्याला मार जाऊ नको. त्याच्या गावचं जत्रा आज पंच कमिटीतला माझा सदस्य आहे तो.
का बरं? वा वा,
उद्या कमी जास्त झालं कोणाचं नाव घेणार?
बरोबर.
सांग त्याला भाऊ, सांग तू.
हा?
तोच लय उरतानी रे.
उरताने म्हणजे दादा गावचा लय मोठा.
त्याला इकडे घे रे थोडं.
मला तिकडे एवढा मोठा गडी.
एवढा मोठा गडी.
तुला अक्कल आहे?
काय हात उचलतो म्हणजे काय?
त्याच्यावर हात उचलू तो. 12 बिघे आहे. तुला माहिती का?
12 एकर.
12 एकर नाही रे, 20 एकराचा मालक आहे.
आयला बाय बाय बाय.
तुमच्या दोघा इकडं पाहून सुद्धा खरं वाटत नाही मला. 20 एकराचा मालक.
20 एकराचा मालक.
20 एकराचा मालक.
12 बिघे बाप.
हा.
बाग जराशी ते बाग सांगाय, बाप पुढे सांगू राहिले तुम्ही.
12 बिघे बाप.
12 बिघे बाग.
2 जॉन्डियर ट्रॅक्टर.
2 John Deere tractor.
एवढी जमीन असून, एवढी धंदावताल असून, 2 बंगले बांधले रंगनाथनं.
एवढी जमीन असून, एवढी धंदावलीत असून,
रंगनात नाही रे, रंगमाल सांग ना.
हा, दोन रंगनाथ त्याच्या बापाच ना.
अरे
2 बंगले बांधले.
बर.
एवढी जमीन असून, मग त्याला काहीतरी लागल ना दादा, बरोबर ना?
एवढी जमीन असून हा मग
एवढ्या 20 एकराच्या जमिनीला भाऊन किती गाडी सालन ठेवले, किती ठेवले?
हा बाबा गडी.
हो
आता 20 एकराला एखादा गडी भरपूर होता आमच्याकडे.
एखादा 10 गाडी सालन ठेवले.
10 गाडी चालन ठेवला, 10 गाडी मी. साधा सोपा माणूस आहे तुम्ही.
त्याच्यातला तू एक दिसतो मला.
मी गाडी दिसतो ए मालक आहे मालक.
आंबेगाव मध्ये आजाही बसून हागतो.
गागतो गागतो नेमकं तू आता काही
वर गच्ची बसून कागद असेल कडेला. बरोबर.
10 गाडी चाला ना आपल्या इकडे.
10 गडी कशा करता चालला?
90,000ची गाय घेतली आपण.
हा कोणी ऐकून घेईल बर का.
90,000ची. हे काय खोटं सांग राहिलं का माय?
90,000ची गाय.
90,000ची गाय घेतली.
बर.
85 लाखाचं शेड बांधलं गाईला.
एसी बीसी का काय शेड?
शेड नादच नाही करायचा.
90,000.
90,000ची गाय भाऊ. 85,000चा शेड.
खरं सांग बर का, बाया झोपातून उठून येऊ राहिल्या.
हा खरंच आहे भाऊ. 72,000चं नुसतं दूध काढायचं मशीन घेतलं.
आ बाबा बाबा बाबा, 72,000 दूध काढायचं मशीन.
10 गाडी चाला ना.
10 गाडी चाला ना.
10 गाडी चाला ना.
बर.
5 गडी पाणी पाजायला.
हा
5 गडी पाणी पाजायला, 5 गडी चारा पाणी काढायला.
72,000.
72 90,000ची गाय.
72,000चा राधीसाठी स्पेशल.
दूध मशीन गाईसाठी.
हा मग ते गायचं.
गायचं
भाऊ 5 गडी चारा पाणी व्हायला, 5 गडी शेण उचलायला, 10 गडी त्यांच्या बाया आहे ना.
हा बर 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 बर. आता शेखर भाऊ एवढा परगणा म्हणल्यावर 90,000ची गाय, गाय दूध देते तरी किती असं?
हा हे काय चक्रमपणा चालू आहे.
हा
अरे बाबा हे आजूबाजूच्या यायला माच भरोसे होय.
हा
गोजर काढायची जो बाळापूरची सगळे डायरेक्ट इडी तर आपल्याच भरोसे हो.
अरे बापरे, असं आहे का? बर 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 बर. 90,000ची गाय, 72,000चं मशीन दूध काढायला, 10 गडी सालाना.
हा बार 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 बार.
शेखर भाऊ गाय दूध देते तरी किती असं?
हा 1 लिटर.
1 लिटर दूध काय असं शिपडी लिटर काय प्यायला येतं?
बाबा, या मोठ्या लोकांचं असंच काम राहतं. एवढी मोठी इस्टेट असून, एवढी धनदौलत असून, भाऊला दोन गोष्टीची अडचण.
एवढी इस्टेट असून, धन दौलत असून हा?
दोनच गोष्टीची अडचण.
म्हणजे एवढं असून मी दोन गोष्टीच्या
हो.
तेवढी अडचण नसती ना तुला
हा.
आज तुला विकत घेतला असतो.
विकत घेतला असत.
तू कोणाच्या नावावर बोलतो?
हा.
बोल.
काय वाटेल तुला?
दोन गोष्टीची अडचण.
तुला असं वाटत नाही का माझ्या हाताखाली तू, असं काही वाटत नाही का?
अय येडा आहे तू.
हा?
त्याच्या हाताखाली किती राहत्या?
बर,
आता आंबे का मग आता खाली आज.
हा.
एवढं सगळं असून दोन गोष्टीची अडचण.
दोन गोष्टीची अडचण. हा.
नवनाथ भाऊ, हो गोरख भाऊ, दोन गोष्टीची अडचण कोणची?
खायची आणि खर्चायची.
खर्चायची त्याच्याकरता गोंधळ करतील राहिला का तू?
ते आहे इकडं काय मी काय माझा खायला आणि भीक मागायला आलतो का?
तसा दिसतो का तुला?
हा, अरे बाबा, त्याला वळवळच म्हणता ना मग.
अरे बाबा, त्याला वळण नाही म्हणून बघता राजारी हो त्याला माझ्या ठिकाणाची बहीण गवळा ना.
हा.